आणि मुलं बाळ जेवढे तुमच्या भाग्यात आहे ते तेवढेच मिळणार आहे. ते किती धडपडला, भाग्यापेक्षा जादा कुणाला काय मिळणार? मी 8 वेळा निवडणूक, आता कालची निवडणूक तर माझी अशी होती, बापू निवडून आला का कॅबिनेटच. आता मी फिरत होतो, भाषण करत होतो, मी बी सांगत होतो लगा निवडून द्या, मंत्रिपदावर जाईल, शिंदे साहेबांना लय मर्जी माझ्यावर आहे, बघा करा. नाही जुळलं आम्हाला. मी पडलो, पुन्हा आमचा दोस्त माजी आमदार दीपक आबा साळुंके ती बी पडला. आणि कॉलेजमध्ये शिकायला एक पोरग बघ बघत आम्हाला दोघाला पाडलं आणि गेला मुंबईला निघून. आम्हा दोघाला काय म्हणायचे, 5 वर्ष जय वीरूची जोडी निघाली. फटफटी दोघं बसलो, जय वीरू निघाले. गाडीत बसलो, जय वीरू दौऱ्यावर निघाले. कुठं कार्यक्रमात दिसलो, पोरं फोटो करायची, जय वीरू स्टेजवर दिसते. 5 वर्ष जय वीरू जय वीरू जय वीरू गेलो, मला काळजाला धस होतो. मी एकदा दीपक आबाला म्हणला, आयला आबा ही जय वीरू काय बरोबर नाही गाड्या म्हणला. ए काय झालं म्हणला, चांगलं पोरं टाकते. आयला त्यात म्हणलं ती शेवटी जय मरतन वीरू एकटा जिता राहतोय, आपल्यात असं दिसतं दोघात होतं का शेवटी, बघ म्हणलं काय. आता मी म्हणलं होतं एक मरल नाही पडल, आबा तर पडल किंवा मी पडीन. पण गणित असं झालं की कालच्या विधानसभेला जय बी धारातील ती पडला, विरू बी धारातील ती पडला, आणि ते बाबासाहेब देशमुखनं टांग्यात बसंती घातली आमदारकीची गेला मुंबईला निघून. चल धन्नो हट म्हणला, मुंबई गाठली. आता आम्ही दोघं तिथेच बसलो. आला का म्हणलं तुला सांगत होतो उभा राहू नको. ते म्हणा कळत नव्हतं का, मोठा होता वयात, एवढ्या वेळ मला द्यायचं होतं. आता नाशिवाय जोड आबा भागत चल म्हणलं कुठं लोणावळा खंडाळा पन्हाळा बेटाळा बघूही 4 दिवस लागा, आता लय वाईट घडले. पण जीवनात काय मिळणार आहे आणि काय मिळणार आहे तुमचं लिखित आहे, ते सटवीनं लिहिलेलं तुमच्या कपाळावलं आहे, ते कोण पुसू शकत नाही मित्र. परंतु सटवीनं लिहिलेलं कपाळावचं मोजत असताना त्याच वेळी तुमच्या हाताला मनगटाला रेषा दिलेल्या आहेत त्या, इथं सुद्धा भविष्याच्या 3 रेघा भगवंतानं दिलेल्या आहेत त्या. मनगटात असं न्याटाना मनगटानं अशा पद्धतीनं तुम्ही करतो तो दाखला, सटवाईनं लिहिलेल्या तुमच्या रेषा सुद्धा पुसून जातील आणि कर्तृत्वानं तुम्ही अशी वाट चाल.